संत चोखामेळा स्मारकासाठीचा निधी लवकरच वर्ग करणार असल्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय.
देहू आळंदी भंडारा डोंगर पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत मंजूर असलेल्या मंगळवेढा नगरीतील संत चोखामेळा स्मारकासाठीचा निधी लवकरच वर्ग करणार असल्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. उपमुख्यमंत्री फडणवीस सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना आमदार समाधान आवताडे यांच्या मदतीनं संत चोखामेळा मंदिर समिती आणि वारी परिवाराच्या शिष्टमंडळानं भेटून सदर स्मारकाचा निधी त्वरित वर्ग करून भूमिपूजनासाठी उपस्थित राहण्यासंदर्भातील निवेदन त्यांना दिलं. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस शशिकांत चव्हाण, मंदिर समितीचे अध्यक्ष जयराज शेंबडे, सचिव अविनाश शिंदे, पठाण शिवशरण दत्तात्रय भोसले, सुदर्शन यादव, नागेश डोंगरे, कपिल हजारे, प्राध्यापक विनायक कलुबर्मे, सतीश दत्तू आदींची उपस्थिती होती. हे स्मारक झाल्यास पर्यटन विकासाला चालना मिळून शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे.
ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. सोने तारण कर्जावर 9% व्याजदर, प्रति व्यक्ती 4 लाख रुपये कर्जाची सोय, एटीएमची सुविधा उपलब्ध, मोबाईल बँकिंग, 24 तास बँकिंग सेवा, एनईएफटी मोबाईलवरून त्वरित रक्कम म्हणजेच फंड्स ट्रान्सफर, आयएमपीएस क्षणात इतर बँकेत रक्कम जमा, mini statement, balance inquiry, last five IMPS transaction, chequebook मागणी, शाखा अंतर्गत फंड म्हणजेच रक्कम वर्ग करण्याची सुविधा, मोबाईल बँकिंग अंतर्गत आयएमपीएस व यूपीआय पेमेंटची सुविधा. ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. शाखा पार्क चौक, मोबाईल 8669921121. दमाणी नगर शाखा 8669921123. सिद्धेश्वर पेठ 8669921124. अशोक चौक 8669921126. विजापूर रोड 8669921127. बेलाटी 8669921129. मंगळवेढा 8669921131.